आत्ताच आपण आता गाण्यांचा विषय निघाला तर तुम्ही स्वतः गायक तर आहातच, लय पश्चिमासारखं पुस्तकही तुम्ही लिहिलंय, तर भारतीय आणि पाश्चिमात्य जीवनशैली आणि संगीत ह्यांच्या अनुबंधाबद्दल काय सांगाल?
सगळं सरमिसळ झालेलं मुळात जग आहे आत्ता, त्याच्यामुळे आणि सांगीतिक दृष्टीने भारतीय आणि पाश्चिमात्य हे फार अंतरावर नाहीत. आपलं आणि त्यांचं जे सांगीतिक चलन आहे ते सारखं आहे तांत्रिकदृष्ट्या मी सांगतो. त्यांचं ऑक्टेव आहे, आपलं सप्तक आहे, पण म्हणजे तेच ऑक्टेव आणि सप्तक म्हणजे सारखे. हेच जे आपल्या शेजारी जे समजा पूर्व आशियाई जे संगीत आहे, तुम्ही चीनी किंवा जपानी संगीत कधी ऐकलं असेल तर आपल्याला ते अतिशय बेसूर, याचं कारण ते जे त्यांचे जे आपल्या दृष्टीने जे कणसूर किंवा बेसूर आहेत ना, ते त्यांची श्रुतीस्थान आहेत. म्हणजे मूलभूत फरकच आहे तांत्रिक पहिला सांगतो, तो आपल्यात आणि पाश्चिमात्य संगीतात कधीच नव्हता फरक. हा फार महत्त्वाचा भाग आहे. आता त्याच्या पुढे येऊया. बॉलिवूड हे सगळ्या भारतीयांचं पूर्वीपासनंचं गाणी ऐकण्याचं सगळ्यात हक्काचं आणि आवडीचं ठिकाण, मग अगदी जुन्या काळापासनं आत्तापर्यंतपासनं जे काय असेल ते. तर जॅझ आपल्या इथे मेरा नाम चिनचिनचूमध्ये आलंच होतं, अख्खं जॅझ येते. आणि ते जवळजवळ तेव्हा दक्षिण अमेरिकेच्या राज्यांमध्ये जेव्हा होतं त्याच वेळी आपल्या संगीतकारांनी आणलं होतं. आणि तरी त्याला मराठी खा मराठी नाही, भारतीय एक वळण आहे, त्यात वेगळा पुन्हा गायिकेचे एक स्वतःची शैली असते, शब्दांची मजा असते, तो सगळा माहोल असतो. पण तो माहोलही जॅझ आहे हा, त्याचा व्हिडिओ देखील तुम्ही बघितलात तर ते अस्सल जॅझ नृत्य देखील जॅझ आहे. त्यामुळे आपल्याला खरं काही परकं संगीत फार परकं बिरकं काही नाही, म्हणजे भारतीयांना सगळ्याची सवय. आता आत्ताचं त्यामुळे तो जो एक आक्षेप असतो आपलं संगीत आणि त्यांचं संगीत, असं काही खरं नाही. आता शास्त्रीय संगीतापुरतं बोलायचं झालं तर भारतीय शास्त्रीय शास्त्रीय संगीत आणि जनसंगीत हा फरक असतो, पाश्चात्य आणि भारतीय नसतो. शास्त्रीय संगीत हे शास्त्रीय असतं, वेगळं असतं. आणि ते अभिजात म्हणायचं का नाही यावर मला माझं संगीतकार आणि संगीत काय तज्ज्ञ तर नाही आहे, पण रसिक म्हणून देखील फार आक्षेप आहे. सगळं अभ अभिजात जे बरं असतं ते अभिजात असतं, असं काही नाही की ते शास्त्रीय आहे म्हणून लगेच अभिजात बनतं. किंवा जेव्हा एखादी शास्त्रीय गायिका व्यासपीठावर येते आणि छान तंबोरा लावेपर्यंत आपली साडी सगळी दाखवते प्रेक्षकांना, तो पॉप्युलर एलिमेंटच असतो शास्त्रीय संगीतात. सगळं सगळ्याची सरमिसळ असते, इतकं नसतं. आणि जनसंगीतात लोकसंगीत हा म्हणजे खऱ्या अर्थाने संगीत तीन आहे, जनसंगीत, लोकसंगीत. आणि लोकसंगीत हे जनसंगीताला धरून येतं, पण त्यामुळे पॉप जस्टिन बिबर असेल किंवा इकडचा सोनू निगम असेल किंवा अरिजित असेल, यांची मूलभूत धाटणी काही फार वेगळी नाही. लयपश्चिमामध्ये मी ते मांडण्याचा प्रयत्न केला. अनेक त्यात मुख्यतः संगीतावर बोलणारी अनेक सदरं होती, पण मी सोशिओ म्युझिकॉलॉजीवर लिहित होतो. मी संगीताचं समाजशास्त्र केलं. आता हिपहॉप सगळ्यांना माहिती आहे, गली बॉय नंतर जास्त आलं, पण मी जेव्हा लिहिलं तेव्हा हिपहॉप शब्दच आधी माहीत नव्हता कोणाला. पटकन काय असतं हिपहॉप, कसं असतं, असं सगळं होतं. तर एक तुम्हाला छोटंसं दीड मिनिटाचा अगदी छोटा एक भाग दाखवतो. एक किती म्हणजे तुमच्या आदिती मॅडम प्रश्नाचं अचूक उत्तर ही या या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळेल. एक मिनिटात फक्त दाखवतो, अगदी एक मिनिटाचा व्हिडिओ आहे तेवढाच दाखवतो, दोन मिनिट. तर ग्लोबल संवेदन, ग्लोकल ज्याला म्हणतात, लोकल आणि ग्लोबल, ते काय आहे? तरी इथे डोंबिवली असल्यामुळे एका वाक्याला विशेष दाद आली नाही, ती वेस्टर्न लाईनच्या ठिकाणी आली असती. ते म्हणजे मराठी हिपहॉपने गुज्जूबी खडा अशी ती ओळ होती. तर तिने नऊवारी, मला असं वाटतं की हिपहॉपची ही स्पर्धा होती एम टी व्हीची हसल, आणि त्याच्यात ही स्पर्धक जेव्हा ही नऊ इतकी छान नऊवारी आणि खाली स्पोर्ट शूज आणि ती खास नथ घालून जेव्हा मिरवत असते तेव्हा वेगळ्या पद्धतीने राहणार ना मराठी संस्कृती देखील. आणि ती अभिमानाने सांगते, म्हणजे ती तिथे जाऊन मोठ्या याच्यावर सांगते की मी और मेरी नऊवारी, आणि त्याच्यात एक मोठा ताकद आहे तिच्या सगळ्या अभिव्यक्तीमध्ये. तर हे खरं त्याचं उत्तर आहे, परकं बिरकं काही नाही. पण सेड that, मी नेहमी असं म्हणतो की आपण सगळं चायनीज, कॉन्टिनेंटल, म्हणजे आता आमच्या पुण्यात तर फारच म्हणजे सगळं लेबनीज हे ते इतकी म्हणजे काय पुण्यातलं सोडून सगळं मिळतं पुण्यात जेवायला. तर असं सगळं करून आल्यानंतर नंतर तुम्हाला ना एक घरचा वरण भातच अनेकदा आवडतो. तसं सगळे फिरून आल्यावर मला वाटतं की ही वाट दूर जाते मला आवडतं. म्हणजे
<clears throat> संगीताकडून परत पुस्तकांकडे येऊया की बुक ब्रोची संकल्पना कशी सुचली तुम्हाला ती?
वा म्हणताना हे मी सदर लिहिलं होतं, साहित्याचा आस्वाद घेणारं आणि समीक्षाही करणारं, लोकसत्तामध्ये होतं. त्यानंतर ते विस्तारून पुस्तकाच्या रूपात आलं. मध्ये फार वर्ष गेली नाहीत, पाच सहाच गेले असतील. नंतर मला असं वाटलं की आता पुन्हा एकदा जर काही पुस्तकांची आपण ओळख करून द्यायची असेल, विशेषतः तरुण पिढीला करायची असेल, तर पुन्हा लिहावं का पुन्हा वा म्हणताना, तर लिहू शकलो असतो मी. पण मी म्हटलं की नको लिहायला, कारण इतका काळ झरझर बदलतोय आता, आणि त्या मधल्या काळात इतका बदलला. मी दोन हजार सोळामध्ये सदर लिहिलं आणि दोन हजारमध्ये कोविडचा पिरियड आला, आणि नंतर असं मला लक्षात आलं एकवीसमध्ये की आता आता जर विशेषतः तरुणांपर्यंत पोचायचं असेल तर पुस्तकांविषयी मला दृकश्राव्य माध्यमातून बोलायला पाहिजे.
आणि ती अगदी समीक्षा झाली नाही तरी चालेल, तोंड ओळख झाली तरी चालेल, पण निदान ती पुस्तकं हातात तरुण घेतील. आणि ते काम आहे माझं. म्हणजे जर बरा साहित्यिक असेल आणि थोडा अनुभव असेल तर माझं कर्तव्यच आहे की नव्या मुलांना चांगलं संचित पुढे आणणं, दाखवणं. त्यामुळे खरं साध्या उद्देशाने घरगुतीच ते संवेदन होतं सुरू केलं. आजही ती वन मॅन आर्मी आहे. फक्त फरक असा आहे की पहिला एपिसोड केला तेव्हापासून दाद तर आलीच, पण आता म्हणजे तर इतकी त्याला व्यापक दाद येते. संख्यात्मक दाद असं मी म्हणणार नाही, कारण मी जाऊन समजा विचारलं की आप आप बोलो भाई लडकी पटाने के टेक्निक्स क्या है, तर त्या व्हिडिओला एक लाख व्ह्यू येतील. असे काही मराठी साहित्याच्या गंभीर चर्चेच्या एपिसोडला येणार नाही, पण त्यात व्ह्यू देखील आपले बरे आहेत त्या मानाने, एक अनेक ठिकाणी पंचवीस तीस हजार व्ह्यूज आहेत. पण मुख्य कॉमेंट सेक्शन, तुम्ही कुठलाही बुकब्रोचा एपिसोड कॉमेंट सेक्शन जाऊन बघा, लोक जेव्हा नुसतं नाईस नाईस लिहितात तेव्हा इथे दोन दोन तीन तीन परिच्छेद लोक लिहितात, लोक आवर्जून समाज माध्यमांवर शेअर करतात, कळवतात.
लिहित असतात.
एक दोन वेळा असे झाले की संस्थांनी फोन केला आहे की पुरस्कार द्यायचा आहे, तर देऊ ना, आम्ही बुकब्रोज पाहिलाय, तर म्हटलं द्या. <laughs> असे ही एक सॉफ्ट पॉवर असते, ती सॉफ्ट पॉवर मला मिळवण्यात रस नाही आहे. मी मला त्याचं कमर्शियलायझेशन पुष्कळ आधी करता आलं असतं, माझं जनसंपर्क तितका आहे तगडा, मग याला मला स्पॉन्सर्स घेता आलं असते, याला मीडिया स्पॉन्सर घेता आलं असते. मला असं वाटतं की हे करू नये अशासाठी की मला जर अस्सल अभिव्यक्ती द्यायची आहे तर जितके पार्टनर्स येतात तितकी तुमची अभिव्यक्ती संकोचली जाते सगळ्या बाजूने.
बरोबर आहे.
मला ते होऊ द्यायचं नाही, अजून तरी मला काही त्यात चुकीचं वाटलं नाही. त्यामुळे इतके बुकब्रोमध्ये छान छान पाहुणे आले आणि गाण्यातलंही असल्यामुळे त्यांनाही बोलतं गेलं. जसं आरतीताई सदर लिहित होते, आता आरती अंकलीकर इतक्या छान बोलल्या आणि मला काही एक दोन अनुभव अगदी सहज शेअर करतो, श्रीमंत करणारे. काय मला काय व्यक्तिगत फायदा वाटतो. तुम्ही आज जसं आपण इथे बसून संवाद करतोय तर एक ऊर्जेचं चक्र असतं परस्पर. तर पा पाध्ये सरांचं मला आधी त्या चक्राची भीती होती की हे मला अख्खं सायको अनालाइजच आता करून सोडतील, <laughs> तर ते करून सोडतीलच, पण ते निदान इथे ते मतं मांडत नाही आहेत हे मला चांगलं वाटतंय. पण ती जी ऊर्जेची एक गंमत असते, तर आरतीताई आणि मी बसलो होतो, आमच्या आधी गप्पा आम्ही ओळखतो जुने, त्यांनी एकदम मारू बिहाग सुरू केला. आता स्टेजवर ऐकणं वेगळं, समोर अगदी पहिल्या सोफ्यावर बसूनही सवाई गंधर्वात ऐकणं वेगळं, आणि माईक नाही, तानपुराही लावलेला नाही, थेट मारू बिहाग शेजारी, त्या मारू बिहागमयच झाल्या. मग मी ऐकलं, मग त्यांना थांबून म्हटलं शेवटचं एकदा हे रेकॉर्ड करू ना, तर मग तानपुरा निदान मागे लावूया, आपण करूया. मग त्या पुन्हा घेतलं. अच्युत गोडबोले बरेच वेळा मला वाटतं त्यांचे डोंबिवलीत कार्यक्रम झाले, त्यांच्याबरोबरचं जेव्हा शूटिंग होतं तर मला लक्षात आलं की मी तरी चाळीस मिनिटाचा एपिसोड केला, पण त्यां त्यांनी इतकं विपुल लेखन केलं आहे आणि त्यांना एवढं सांगायचं होतं की शक्यच नव्हतं. म्हणजे मला त्यांच्याचकडनं स्पॉन्सरशिप घेऊन शंभर एपिसोड करायला हवे होते तरच ते झाले असते त्यांच्या पुस्तकांइतके. पण अशी मोठी माणसं असतात. अति कधी अक्षय शिंपीसारखे तरुण होते, गणेश मतकरीचा मी घेतला होता, अनेक वेगवेगळे लोक, वेगवेगळ्या राजकीय विचारधारांचे, वेगवेगळ्या वैचारिक विचारधारांचे अशी सगळी माणसं येऊन गेलेत. प्रत्येक वेळी मुलाखत होते असं नाही, मी विश्लेषण करतो. मला एक सावित्रीबाई फुल्यांच्या कवितांवरचं आशालता कांबळे मॅडमचं फार वेगळं पुस्तक मिळालं आणि तो काही मी विद्रोही साहित्यातल्या कुठल्याही याच्यात आधी हा प्रवाह वाचलेला नव्हता, वेगळं होतं प्रतिपादन, ते मला अख्खं पटलंही नाही आणि ते मी एपिसोडमध्ये स्पष्टपणे मांडलंही आहे की मला हे अख्खं पटत नाही, पण त्यांचा अभ्यास फार दांडगा आहे आणि वेगळं त्यांनी केलं. असे वेगळे विषय देखील आले, कधी प्रवास वर्णन आली, कधी कथा आल्या, कवी तर बरेच आले, वैभव जोशी वगैरे सगळे येऊन गेले. काही रंगतात, काही फसतात. कधी कधी शेवटी एवढं सांगतो की कधी कधी असंही वाटतं, मी एकदा आनंद अवधानी सर, फार मोठी माणसं मला दाद देतात, हे माझं आधी भाग्य आहे. म्हणजे बुकब्रो झाल्यानंतर यच्छयावत जे सिग्निफिकंट म्हणून महाराष्ट्रातले लोक आहेत ते सगळ्यांचे मला मेसेज किंवा फोन येतात, हे इतकंच सांगतो, बाकी नावं मला नेम गेमिंग तुम्हाला कळलं असेल, मी घेत नाही उगीच. मुद्दा साधा आहे की मला एक दिवस फार वैताग आला, कारण हेही अनुभव असतात. तर मी आनंद अवधानी सरांनी कौतुक केल्यावर म्हणलं, अहो सर असं आहे की म्हणलं आपण ज्यांचे एपिसोड करत नाही ते तर आपले शत्रूच होतात, म्हणजे काही आपण न करता शत्रूच डायरेक्ट, आणि ज्यांचे करतो त्यांनाही आपण त्यांचं कमी कौतुक केलं असंच वाटत राहतं इतकी मेहनत घेऊन. तर हा खास मराठी गुणधर्म आहे. तर मला एक दोन वेळा असेही अनुभव आलेत की मी एपिसोड केल्यावर त्या लेखकांनी साधे शेअर करण्याचेही कष्ट घेतले नाही. तर मला व्यावसायिक देखील तो संहिता भंगच वाटतो खरं सांगायचं तर, पण ठीक आहे जाऊ दे, एक एक स्वातंत्र्य असतं, असं मी काहीतरी डायलेमात होतो. तेव्हा अवधानी सरांनी मला सांगितलं, आशुतोष तू गंगेत दिवे सोडतोयस, एक एक एपिसोड म्हणजे एक एक दिवा आहे, ते सोडत राहा, तू बघू नकोस कुठे जात आहेत ते.
अरे वा
आणि हे म्हणजे चांगल्या लोकांचं मला मार्गदर्शन मिळतं आणि मी ऐकतो, त्यामुळे तो आहे माझा दृष्टिकोन. त्यामुळे मला अशी अपेक्षा नसते की याचे पन्नास हजार व्ह्यू झाले पाहिजेत, हे झाले पाहिजे, पोचतंय, मी दिवा सोडतोय तो. आणि समाज यूट्यूब आणि या सगळ्या समाज माध्यमाची जादू अशी आहे की तो दिवा आत्ता कदाचित झळकणार नाही, तो पलीकडे जाऊन अख्खा झगमगीत राहील.
वा,
हे जे असतं, आता आज सहज मी अनालिटिक्स बघितलं तर अचानक मीना प्रभूंचा ऑलरेडी एपिसोड हिट होता माझं लंडन, पण आज बातमी आल्यापासून इतके त्याला व्ह्यूज जबरदस्त आहेत. हे त्या यूट्यूब या माध्यमाचं शक्ती आहे.
खूप छान. म्हणजे गंगेत सोडलेले दिवे हा एक खूपच सुंदर ती उपमा वाटली आणि छान संकल्पना आहे ती ती पुढे नेत आहेत. एक शेवटचा प्रश्न आपण घेऊया.
तुम्ही आता समाज माध्यमाचा उल्लेख केलात किंवा सुरुवातीला पण आपण म्हटलं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी, तर सगळ्याच एज ग्रुपपर्यंत, वयोगटापर्यंत पोचण्यासाठी समाज माध्यम हे फार प्रभावी आहे असं आपण म्हणतो. तर त्याच्यावर होणाऱ्या लेखनाचे फायदे आणि तोटे तुम्हाला काय वाटतात?
थोडक्यात उत्तर देतो आपला कार्यक्रम संपवण्याच्या दृष्टीने. बरेच वेळा मी बोललोय, याच्यावर लिहिलंही आहे. सगळ्यात दहा एक वर्षांपासून मी हे मांडतोय आणि मग आता बरेच लोक तो माझा शब्द किंवा ती फ्रेज वापरतात, ते म्हणजे समाज माध्यमांनी अभिव्यक्तीचं लोकशाहीकरण केलं.
पहिली ओळ ती आहे. एखादा लेखक आहे, त्याला लिहावंसं पूर्वी वाटायचं, कथा लिहायचा, मग तो मौजेकडे पाठवायचा, मग तिथले राम पटवर्धन असतील नाहीतर अजून कोण असतील एडिटर, ते त्यांचं वाचायचे. मग सगळे ईमेल थोडीच होती, पत्रांनी पुन्हा जायचं की या कथेला टोक नाही आहे, मग तो ते टोक आणायचा. म्हणजे काय करायचं हे मला आजतागायत कळलं नाही, पण मी जुन्या साहित्यात हे संदर्भ वाचलाय. म्हणजे ती काय पेन्सिल आहे का एखादी कथा म्हणजे, पण ते टोक आणायचा, मग तो पुन्हा पाठवायचा आणि मग कधीतरी ती छापून आल्यावर तेही त्याला दोन महिन्यांनी कळायचं सत्यकथेत आलं आणि तो कृतकृत्य व्हायचा. आता एखादा लेखक असतो, जर त्याला वाटतं की आपण हे व्यक्त व्हावं, तो टाईप करतो पोस्ट आणि एंटरचं बटन दाबतो आणि ती जाते आणि ते वाचतात लोक आणि तिथल्या तिथे दाद देतात. दोन्ही पद्धतीचे फायदे तोटे आहेत. एकात संपादकीय संस्कार नक्कीच होत होते आणि ते महत्त्वाचे असतात, नाही असं नाही. मी तर एडिटर्स रायटर आहे, म्हणजे माझ्या सगळ्या एडिटर्सना माहिती आहे, मी अगदी निमूट आज्ञाधारक मुलासारखं पुन्हा पुन्हा मला काही मला गंमत वाटते, मला मज्जा येते सगळं करताना आणि मी ऐकतो त्यांचं, आणि चांगले संपादक खरंच लेखकाला एक वेगळी दिशा देतात. पण असं असतं ना की प्रत्येक वेळी संपादक बरोबर असतो असं नाही. त्यामुळे एवढे मोठे संपादक मौजेत होते, पण नेमाड्यांचं कोसला मौजेने नाकारलं हे आपण विसरून चालणार नाही. त्यामुळे म्हणजे चुकले लगेच संपादक असं नाही, प्रत्येकाचा एक व्ह्यू पॉईंट असतो आणि तो व्ह्यू पॉईंट सीमित असतो, कितीही मोठी सीमा त्याची असेल तरी सीमित असतो. आता ती मर्यादाच नाही, कोणी थेट येऊ शकतं, थेट प्रतिक्रिया मिळते, हुरूप येऊ शकतो, पहिला भाग. दुसरं, भौगोलिक अंतर संपली, समाज माध्यमांनी तुम्हाला समधर्मी मिळायला लागले. तुम्ही बरं लेखन करताय, तुम्ही बरं काहीतरी गाताय, तुम्ही बरं साधे फोटो टाकताय, तर तुम्हाला पक्ष्यांचे फोटो टाकताय, तुम्हाला निदान महाराष्ट्रभरातनं वेगवेगळे स्नेही वेगवेगळ्या गावातले भेटायला लागले. तिसरं, भाषिक दृष्टीने सगळ्यात मराठीच्या दृष्टीने कधी हो आपण एवढ्या बोलीभाषा मराठीतल्या ऐकल्या होत्या आणि वाचल्या होत्या? आज आपण सगळे ऐकतोय आणि वाचतोय, कारण सगळीकडची माणसं मुद्दाम उपयोजन करतायत आणि लिहितायत, आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. बोलीभाषा ह्या महत्त्वाच्या असतात. म्हणजे तेही मी सांगतो की त्यात बरंच राजकारण आहे, प्रमाण भाषा हवीच या मताचं आहे, पण बोलीभाषांचं एक महत्त्व आहे, तर त्या यायला लागल्या मराठीत. चौथं, समाज माध्यमाचा फायदा असा आहे की नुसतं अभिव्यक्तीला ते संधी देतं असं नाही आहे, तर ती अभिव्यक्तीला उद्युक्त देखील करतं. Because you know की it will be delivered in less than one minute, you tend to create more. हा फार महत्त्वाचा धागा आहे. हुरूप लागतो ना एक लेखकाला, कवीला, संगीतकाराला, चित्रकाराला, कुठलाही किंवा साधं. आणि दुसरं असं आहे, जसं पुलं म्हणायचं आहे की ते कवी काय ते करतात, तो कवी काय सारखा म्हणतो की मला मरायचं आहे मरायचं आहे, तर लेखा का मरत नाहीस, एकदा जुडी मार. तर मग पुलंनीच त्याचं उत्तर दिलंय की त्याला मरायचं नाहीच आहे खरं, त्याला असं तुम्हाला शेअर करायचं आहे की मला आत्ता इतका उद्वेग आलाय की मला मरावंसं वाटतंय, हे शेअर करायचंय तुमच्याशी त्याला. तर ती शेअर करण्याची जी स्पेस आहे ना, ती समाज माध्यमात दिली. आता तोट्यांकडे, अभिव्यक्तीचं लोकशाहीकरण जसं झालं तसं अभिव्यक्ती उघडी नागडी झाली. सगळ्यात पहिलं म्हणजे शब्दार्थ अगदी तसाच आहे जो आत्ता तो सगळा जो अलाहाबादियाचं जे अख्खं प्रकरण असेल किंवा म्हणजे तो ओ टी टीवरचा कंटेंट होता, पण इन्स्टावर काही फार वेगळा नंगानाचच चालू असतो अनेकदा, कारण तिथे काही इनिबिशन्स नाही आहेत आणि कोणी सेन्सॉर बोर्ड नाही आहे, त्यामुळे अनेकदा तिथे आणि लोकांना काय ब्लॉक करेल हे माहिती आहे, त्यामुळे शिव्या वगैरे घालताना लोक कुठे नीट फुल्या टाकायच्या, कसे शब्द उलटे सुलटे करायचे. म्हणजे मला तर कधी कधी भीती वाटते की पुढची पिढी शिवी देताना ती उलटे शब्द उलटे अक्षरं वापरूनच देईल, कारण इतकं तशीच ती वाचली जाते. हे जे आहे हे नवं उघडं नगडं वास्तव आहे. फायद्याचं का तोट्याचं काळ सांगेल, आपल्याला माहीत नाही, कदाचित फायदाही होईल ना, मी काही निगेटिव्ह नाही त्याविषयी, पण आत्ता तो धक्का देणार शॉकिंग व्हॅल्यू आहे त्याला. दुसरा समाज माध्यमाचा तोटा असा आहे की त्याचं ॲडिक्शन मॉडेल आहे, म्हणजे त्या कंपन्या आहेत त्या काही समाज सदुपयोगी संस्था नाही आहेत, त्यांना नफा मिळवायचा आहे. म्हणजे आत्ता इथे माधव जोशी सर आहेत, सरांसमोर मी बोलणंही म्हणजे ते इतके व्यवसायातले तज्ज्ञ आहेत, तर मला वाटतं ते एखाद्या त्यांनी हे पुस्तक लिहावं की त्याचा जो व्यवसाय आहे तो व्यवसाय करण्यासाठी हे सगळं चाललंय. हे काही आपल्याला आपल्या अभिव्यक्तीच्या लोकशाही करण्यासाठी काही झुकरबर्गनी गांधीजींसारखं वगैरे किंवा टिळकांसारखं केलेलं काम नाही, त्याला पैसे मिळवायचे आहेत. आणि त्यामुळे हे भान लोकांना नसल्याने त्यात ॲडिक्शन मॉडेल्स आहेत आणि तिथे तुम्ही जात जाता आणि ॲडिक्शन मॉडेल प्रिज्युडाइज्ड आहेत, बायस्ड आहेत. म्हणजे तुम्ही एकदा एका विचारधारेचं बघितलं की यूट्यूबचं किंवा कुठलंही अल्गोरिदम तुम्हाला तेच फेकत जातं, त्यामुळे तुम्हाला दुसरी बाजूच दिसत नाही.
हो, सारखा येत राहतो.
म्हणजे सारासार विचार माणसं करू शकतात का? तर माझा विश्वास आहे की हो. आपण जसं म्हणतो ना सामान्य वगैरे असं काही नसतं. भारतातल्या तर लोकांना उपजत मातीचं शहाणपण आहे असं मला वाटतं, पण माहितीच जर एकतर्फीच मिळत राहिली तर ब्रेन वॉश होणारच ना, का नाही होणार? हा त्यातला एक तोटा फार महत्त्वाचा आहे. त्याचे परिणाम आत्ता ट्रम्प झेलेन्स्कीच्या उघड्या बागड्या भांडणापर्यंत मला दिसत आहे. म्हणजे सगळ्याची अभिव्यक्ती नक्कीच झेलेन्स्की इन्स्टा वगैरे जोरदार रील्स बघतच असेल आणि ट्रम्पही बघत असतील. सगळा काळ जसा असतो तसेच नेते असतात, त्यामुळे आता त्याच्यावर खूप जोक्सही लगेच फिरतात. विनोदाला खूप चांगलं समाज माध्यमांनी मीम्स वगैरे सारखं माध्यमं मिळाली.
मिळालं.
त्यामुळे काल मी व्हॉट्सॲपला तो एक टाकला होता पोस्टर, मीम कोणी केलं होतं की तो पुतीन मस्त पॉपकॉर्न खात आता बसला आणि तो म्हणतो की या दोघांमधलं मध्यस्थी करायला मी तयार आहे. <laughs> असंही एक जग असतं. आणि सगळ्यात शेवटी सांगायचं तर समाज माध्यम हे अपरिहार्य आहे आता. जर तुम्ही मला अजूनही काही लोक भेटतात आम्ही नाहीच होत व्हॉट्सॲपवर, तर असं नाही, ती सोय आहे, ती मोठी सोय आहे, ते शस्त्रही आहे ते आणि ते शास्त्रही आहे. त्याचं त्याचं शास्त्र आपण शिकून घेणं, शास्त्र आहे ते, त्याचं एक शिकून घेणं, त्याचा योग्य तेवढा मर्यादित वापर करणं आणि योग्य तेव्हा त्याच्यातनं बाहेर पडणं.
शास्त्र असतं ते.
म्हणजे जसं मला नेहमी मला एक आता तुमच्याकडे सर येत असतील अशी सोशल मीडियाची ॲडिक्शन देखील खूप पॅरेंट्स घेऊन येतात मुलांना.
खूप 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 येतात. हो,
माझ्या इथे कधी कधी आम्ही डेंटिस्ट असलो तरी सांगतात, म्हणजे आजकाल फॅमिली डेंटिस्ट असंच राहिलं आहे, फॅमिली डॉक्टर अनेकदा राहिला नाही, त्यामुळे अख्खं घर माझ्याकडे येतं किंवा आमच्या मित्रमैत्रिणींच्याही क्लिनिकमध्ये हा अनुभव आहे. तर ते सांगतात अहो हा दिवसभर रील बघत बसतो.
तर मला असं नेहमी वाटतं की रील काय ना निरर्थक आहे, म्हणजे तुम्ही असं असं स्वाईप करत जाता आणि बघत राहता आणि कसा वेळ जातो तुम्हाला कळत नाही, हीच त्यांची मार्केटिंग नॅक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही एक दहा मिनटं नुसतं बाहेर चक्कर बिल्डिंगच्या इकडे खाली नुसते एकटे मारून आलात किंवा गाणी इयरफोनवर ऐकतही तुम्ही नुसतं पाच दहा मिनटं बसलात तरी तुम्हाला काहीतरी कला भेटत असते. म्हणजे रील ही कला नाही आहे का? पुन्हा तर आहे. एका मिनिटात तुम्हाला एक चांगली रील्सही अनेक असतात, पण रील असं स्वाईप करत बघणं हे ॲडिक्शन आहे. एवढंच मला वाटतं काळजी आपण घ्यायला पाहिजे, पण ते राहणार. आणि समाज माध्यमामुळे मराठी अधिक जिवंत राहिली आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. पहिला एक टप्पा होता जिथे मराठी ही रोमन अक्षरात आपण मेसेज करायचो, टेक्स्ट मेसेज सगळे. मग देवनागरी आली, ती सगळ्यांना टाईप करता यायची नाही, पण फोनेटिक आल्यावर ते सोपं झालं. मग आता व्हॉइस टेक्स्टिंग आहे, त्यामुळे आपण बोलतो, अनेक जण वापरतात, बोलतो आणि येतं. नसाल केलं नसेल तर करून बघा, अगदी सोपं असतं आणि एखाद दोन चुका होतात पण बाकी सगळं बरोबर असतं. तर ते तेवढं असल्यामुळे आज आता काय, आता मराठी देवनागरीत समोर येते सगळीकडे आणि खूप वापरली जाते. म्हणजे आता मराठी लोक इंग्रजी फार वापरताना आता मला दिसत नाहीत. आणि त्यातली ती जी गंमत आहे की अशा मराठीच नाही, सगळ्या जगातल्या अनेक प्रादेशिक भाषा समाज माध्यमांमुळे वाढल्या, हे मला एवढं मात्र नमूद करावं असं वाटतं. फार आपण कधी कधी निगेटिव्ह माइंडसेटनी बघतो आणि मराठी माणसं तर आमच्या पुण्यातली तर काही विचारूच नका बाबा, म्हणजे ती तर आधी टीकेचंच हे घेऊन तुमची सोशल मीडिया, म्हणजे मला कधी कधी वाटतं मीच पार्टनर आहे झुकरबर्गचा,
<laughs>
पण तसं नसतं.
खूप छान. म्हटलं तर समाज माध्यम म्हणजे आपण म्हटलं तर ती मशाल आहे, म्हटलं तर ते कोलीत आहे. आपल्या वापरणं, आपण माकड व्हायचं का काय व्हायचं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे <clears throat> ती योग्य पद्धतीने वापरली तर त्याचा एक साहित्य प्रसारासाठी नक्कीच उपयोग होऊ शकतो, भाषेच्या अभिव्यक्तीसाठी होऊ शकतो. संपूर्ण भाषा किंवा साहित्य या विषयावरची चर्चा आपण गेले दोन वर्ष दोन तास अगदी शांतपणे आणि छान प्रतिसाद देऊन ऐकली. खूप खूप छान वाटलं की साहित्य या विषयावर दोन तास आपण ही चर्चा छान रंगली, छान रंगत गेली. खूप खूप धन्यवाद आशुतोष, डॉक्टर आशुतोष. एकदा खूप जोरदार टाळ्या वाजवून सरांचा.
मी मनापासनं धन्यवाद खरंच मनापासनं मानतोय, तुम्ही मला ही सर संधी दिलीत. तुम्ही आणि आदिती मॅडमनी इतके त्यांचे किती छान प्रश्न होते, म्हणजे त्यांनी फार विचारपूर्वक त्यांनी मला प्रश्न, ते त्यांच्या व्यवसायात इतके व्यग्र असणार मला कल्पना आहे, पण त्या प्रश्नांमुळेच मला कळलं की इथे आपण, मग मी जरा विचार केला की काय करायचं, कसं करायचं. घाईत आम्ही केला, कालपासूनच झालं, पण फार चांगलं रंगला आणि तो रंगण्याचं सगळ्यात मोठं श्रेय या सगळ्यांचं आहे.
हो, म्हणूनच म्हटलं की सगळ्यांचं श्रेय.
त्यामुळे त्यांना मला माझ्याही वतीने thank you की तुम्ही, मी खरंच आज अनफिल्टर्ड अनडायल्युटेड असं खास बोललो, कारण ते मला सगळ्यांचे डोळे एका मिनिटात कळत होते की काय न प प्रतिसाद आहे, कसा आहे. त्यामुळे ही जोपर्यंत कसं झालं आहे ना, एकच शेवटी सांगतो की ही पॉकेट्स राहिली आहेत थोडी, ही पॉकेट्स एकमेकांना आपल्याला जोडता कशी येतील, आणि ती वाढवता कशी येते. इथे जर आपण सगळ्यांनी जरा जाणीवपूर्वक मराठी माणसांनी तरुण पिढीला त्यात घेऊन साम समावून घेऊन जर प्रयत्न केले तर मला भवितव्य चांगलंच दिसतं.
पुढची सूत्र प्राजक्ताकडे.
धन्यवाद सर. आणि मला असं वाटतं गेला जो दोन तास आपण साहित्याविषयी बोलतोय आणि सरांनी जसं सांगितलं की साहित्य आपल्याला सोबत करतं, तर गेला दोन तास आपण आपले कुठलाही विचार, चिंता ह्या सगळ्यांना सोडून आपण फक्त इथे होतो. सो सरांनी जसं सांगितलं की साहित्य आपल्याला सजग करतं, सोबत करतं आणि ते धैर्य देतं. सो हे तिन्हीही शब्द आपण खूप छान अनुभवले आणि हा खूप आनंददायी अनुभव आपल्याला सरांनी दिला, त्याबद्दल आपण मनोदय ट्रस्टकडून छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांना आपण धन्यवाद देऊया. आमच्या remedial educator Shweta Dongre madam या भेटवस्तूबद्दल या भेटवस्तूबद्दल सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे सर त्यातले जे प्रोडक्ट्स आहेत ते आपल्या शुभार्थींनी म्हणजे आपल्या पेशंट्सनी तयार केलेले आहेत.
आमच्या
मनोदय ट्रस्टकडनं आपण अशा वेगवेगळ्या वस्तू तयार करत असतो आणि त्याच्यातनं आपण शुभार्थींना प्रोत्साहन देण्याचा, त्यांना इंडिपेंडंट करण्याचा प्रयत्न करत असतो.
कॉलेजमध्ये मी जिला आवडायचो त्या एका मुलीने एकदा मला ए अक्षर दिलेली बॅग दिली होती. त्यानंतर मध्ययुगात, म्हणजे माझ्या मध्य वयात, मध्ययुगात आता तुम्हीच. Thank you.
मनोदय ट्रस्टच्या बाकीसुद्धा वस्तू आपल्याला बाहेरच्या स्टॉलवर दिसतील, त्यामुळे आपण सगळ्यांनी नक्की त्या चेकआउट करा. तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आलात, इतका छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल खरंच तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. मला अजून काही व्यक्तींचे आभार मानायचे आहेत. सर्वप्रथम ज्या सभागृहात आपण जमलोय ते ब्राह्मण सभेचं सभागृह, तिथल्या पदाधिकाऱ्यांचे अगदी मनापासून आभार, कारण त्यांनी इतकी छान सोय आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. आमचा सगळ्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आनंद ऑडिओजची आपल्याला हेल्प झाली आहे, त्यांचेही मनापासून आभार. आपण ह्या सगळ्या आजच्या कार्यक्रमाच्या आठवणी खूप वर्ष आपल्याबरोबर ताज्या राहाव्यात यासाठी आपण व्हिडिओ शूटिंगसुद्धा करतोय, त्यामुळे त्यासाठी मंगेश जाधव आणि अद्वैत ओक यांचे सुद्धा मनापासून आभार. आपण बॅनर्स बघतोय ते सगळे आपल्याला अक्षर छापखाना यांनी प्रोव्हाइड केले. हा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अर्थातच प्रसारमाध्यमांची आपल्याला मदत झाली आहे. ट्रायनेट कम्युनिकेशन, लोकसत्ता आणि लोकमत या दोन्ही वृत्तपत्रांचेही अगदी मनापासून आभार.
अजून एक महत्त्वाची अनाऊन्समेंट मला करायची आहे. मानस सायकोलॉजिकल हेल्थ सेंटर आणि मनोदय ट्रस्टकडून आपण वेगवेगळ्या कार्यशाळा भरवत असतो. आपण मध्ये पालकांसाठी एक कार्यशाळा ऑर्गनाईज केली होती, विद्यार्थ्यांसाठी आपण वेगवेगळे उपक्रम दरवेळेला राबवत असतो. त्याप्रमाणे आम्ही याही महिन्यात तेवीस मार्च रोजी एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर कार्यशाळा ऑर्गनाईज केली आहे आणि तो विषय आहे रागदारी. म्हणजे आपल्याला येणारा राग हा दारातच कसा ठेवायचा किंवा तो <laughs> नियंत्रणातच कसा ठेवायचा हे शिकवणारी ही कार्यशाळा असणार आहे. कार्यशाळेचं कार्यशाळेची वेळ दहा ते तीन, एक दिवसीय कार्यशाळा आहे आणि मला असं वाटतं अशी कुठलीच व्यक्ती नसेल की जिला राग येत नसेल. बऱ्यापैकी आपण सगळेजण तो राग नियंत्रणात ठेवायचा प्रयत्न करतो, पण अजून त्याच्यामध्ये काहीतरी शिकण्यासारख्या गोष्टी असतील. आणि आमची वर्कशॉप आम्ही खूप ॲक्टिव्हिटीज ओरिएंटेड आणि बरेच काय काय गोष्टी असणारी अशी ठेवतो कार्यशाळा, नुसतं लेक्चर आणि हे सगळं नसतं. त्यामुळे I am pretty sure की तुम्हाला सगळ्यांना खूप मजा येईल त्या कार्यशाळेतनं. ह्या कार्यशाळेबद्दल अजून माहिती हवी असेल तर बाहेर मानस सायकोलॉजिकल हेल्थ सेंटर आणि मनोदय ट्रस्टची पॅम्पलेट्स तुम्हाला मिळतील, तिथे असलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि या कार्यशाळेसाठी नोंदणी करू शकता. परत एकदा सांगते, रविवार तेवीस मार्च रोजी सकाळी दहा ते रात्री ते दुपारी तीन या वेळेत ही कार्यशाळा आहे. आज तुम्ही नोंदणी केली तर सवलतीच्या दरात तुम्हाला नोंदणी करता येऊ शकते. एकदा परत एकदा doctor Ashutosh Javadekar sir, doctor Padhye sir आणि अदिती प्रभुघाटे कामत मॅडम या तिघांचंही खूप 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 धन्यवाद इतका छान अनुभव आपल्याला सगळ्यांना दिल्याबद्दल. आणि या नोटवर कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते.